सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम मधील कंत्राटी कर्मचारी यांना 2 महिने वेतन नाही, प्रशासनाविरुद्ध असंतोष, काम बंद आंदोलनाला सुरुवात करणार. मुंबई उपनगरसह ठाण्यात अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या हलक्या सरी. मुंबईत घराचं स्वप्न पूर्ण होणार. दिवाळी आधीच 3000 घरांसाठी म्हाडाची लॉटरी. कॉमर्सला ॲडमिशन घेताना यंदा कट ऑफ वाढणार, पदवी प्रवेशासाठी चुरस. समुद्राच्या पोटातून धावणार बुलेट ट्रेन, बीकेसीतील स्थानकाची पहिली झलक, यादी जाहीर. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.